दरम्यान Pune महानगरपालिकेतून Amol Balwadkar हे निवडणूक लढवत आहेत. दरम्यान Amol Balwadkar यांनी विकासाचा रोडमॅप सांगितलाय.
सर्वप्रथम या भागाची वाहतूक कोंडी आहे ती सोडवायची आहे. सक्षम उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, आपल्याला माहिती आहे की त्यांची प्रशासनावरती पकड आहे आणि प्रशासनावरती पकड नसलेला अनुभव आम्ही इतके वर्ष घेतलेला आहे. आता प्रशासनावरती पकड असलेल्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या भागामध्ये काम करणार आहे. नागरिकांना मी या माध्यमातून सांगतो की आपला प्रभाग हा संपूर्ण Pune शहरातला फास्ट डेव्हलप होणारा प्रभाग येणाऱ्या काळामध्ये असणार आहे. बाणेर आणि वाकडचा पहिला रस्ता आपण 2 महिन्यामध्ये मी सांगतो या ठिकाणी अजितदादांनी आश्वासन दिलेलं आहे की तो आपण लवकरात लवकर चालू करू. पाषाण तळ जे आहे त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन स्थळ आपण करू, कारण अजितदादा हे दिलेला शब्द पाळणारे नेते आहेत. मी या ठिकाणी सांगतो की या भागामध्ये अस्वच्छतेचा जो गंभीर प्रश्न आहे, मी स्वतः मिशन निर्मल 100 दिवस केलेला आहे, त्यामुळे त्याची वेदना मला माहिती आहे. येणाऱ्या काळामध्ये हा प्रभाग Pune शहरातला सर्वात स्वच्छ प्रभाग असणार आहे, वाहतूक कोंडीमुक्त त्या ठिकाणी प्रभाग असणार आहे. या ठिकाणी शैक्षणिक व्यवस्था गोरगरिबांसाठी असणं आणि आरोग्य व्यवस्था, हे शाळा आणि हॉस्पिटल पहिल्या मला असं वाटतं पहिल्या 6 महिन्यात आपण या गोष्टी चालू करू शकतो. एवढी तत्परता मला निश्चितपणे माझ्यावरती सुद्धा माझ्या कामावरती विश्वास आहे.